महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये लोकसभा निवडणूक पार पडली. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्याने राजकीय चित्र बदललेलं होतं. महायुती आणि महाविकास आघाडीत अटीतटीची लढाई झाली आणि त्यामुळे राजकीय पक्ष आणि विश्लेषकांकडून वेगळे अंदाज वर्तवले जात आहेत. आणि यामध्येच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेलं विधान चर्चेमध्ये आलेलं आहे. त्यामुळे अजितदादांना निकालाचा अंदाज आलाय का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय.
ते काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही.
ब्रह्मदेव नहीं करते वोटिंग, जनता करती है. इसलिए ajit pawar को भगवान याद आ रहे हैं, इसका मतलब समझ लो.
कदाचित अजितदादांना दूरदृष्टी असल्या कारणाने त्यांना परिस्थिती महाराष्ट्रातली समजली असेल.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी महायुतीपेक्षा वरचढ ठरणार? महाराष्ट्रातील निकालाचा महायुतीच्या नेत्यांना अंदाज आलाय का? असे प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण म्हणजे अजित पवारांचं विधान. या लोकसभा निवडणुकीमध्ये काय होईल हे ब्रह्मदेवाला तरी सांगू शकणार नाही असं वक्तव्य अजितदादांनी केलंय आणि त्यामुळे यावरूनच राज्यामध्ये चर्चांना उधाण आलंय.
म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही. बीड, जालना आणि परभणी ह्या जिल्ह्यात तर जातीवादावरच इलेक्शन गेलं. मराठा मराठेतर म्हणजे काही काही गावामध्ये हेच सुरू झालं. म्हणजे अरे कुठं देश चाललाय, काय चाललंय, जग कुठं चाललंय, आपण कुठल्या अजून जातीपातीमध्ये कुठं अडकून बसतोय.
ब्रह्मदेव नहीं करते वोटिंग, जनता करती है. तो जनता करती है तो जनता ही उसको जवाब देंगी, क्योंकि भगवान जी वोट नहीं करते, जनता करती है. इसलिए ajit pawar को भगवान याद आ रहे हैं, इसका मतलब समझ लो कि तड़ीपार.
2019 नंतर राज्यामधील राजकीय परिस्थिती प्रचंड उलथापालथ झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीची दोन शकलं झाली. आधी एकनाथ शिंदे आणि त्यानंतर अजित पवार भाजपला जाऊन मिळाले. या राजकीय साठमारीबाबत मतदारसंघांमध्ये प्रचंड चीड पाहायला मिळाली आणि त्यामुळे प्रत्यक्ष निकाल काय लागणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. भाजपने 23 खासदार आणि 28 जागा लढवल्या. शिंदेच्या शिवसेनेने 13 खासदार आणि 15 जागा लढवल्या. राष्ट्रवादीने 1 खासदार आणि 4 जागा लढवल्या आणि रासपने 0 खासदार आणि 1 जागा लढवली.
कधी कधी आम्हाला सांगितलं जायचं, जरा शिवसेनेवर टोकाची भूमिका घ्या, शिवसेनेला ठोका, शिवसेनेवर त्या म्हणजे आपण एकत्र महाविकास आघाडीत असताना मी त्यांना विचारायचो काय, ते म्हणले शिवसेनेला ठोकल्यावर अल्पसंख्याकांना फार समाधान मिळतं, आनंद वाटतो. म्हणजे शिवसेनेला हे विरोध करतात आणि ह्यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता.
कदाचित अजितदादांना दूरदृष्टी असल्या कारणाने त्यांना परिस्थिती महाराष्ट्रातली समजली असेल की परिस्थिती काही चांगली नाही. जी भुजबळ साहेबही म्हणतायत की परिस्थिती म्हणावी एवढी चांगली नाही. अजून 2-3 मंत्री त्यांचे म्हणालेत, मला काय नावं नाही घ्यायची, पण त्यांना जे दिसतंय ते बोलतायत, त्याला काय.
लोकसभेच्या निमित्तानं शिंदेंच्या शिवसेनेची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कारण एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाचे भवितव्य लोकसभेच्या निकालावर ठरणार असल्याचं बोललं जात आहे. महायुतीला अपेक्षित जागा लोकसभा निवडणुकीमध्ये मिळाल्या नाहीत तर शिंदे यांचे मुख्यमंत्री पद सुद्धा संकटात येऊ शकते अशी ही चर्चा आहे.
काही चर्चा नाही, मुख्यमंत्री कुठेही बदलला जाणार नाही. हे काही लोकांना वावड्या उठवण्याची सवय असते. मुख्यमंत्री खंबीर आहेत, मजबूतीने आहेत, 24/7 काम करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला आहे. याबद्दलच्या ज्या का वावड्याच आहेत, मुख्यमंत्री बदलला जाणार नाही, नाही, नाही. मराठा आंदोलन असो, ओबीसीचं आंदोलन असो, इतर सर्व आंदोलनं एकनाथ शिंदे साहेबांनी इतक्या कुशलतेने हाताळलेले आहेत, त्याला तोड नाही.
लोकसभेच्या 15 पैकी 13 जागांवर शिंदे यांची लढाई थेट ठाकरे गटाविरुद्ध झालेली आहे. पण यात शिंदे सरस ठरले तर त्यांचं मुख्यमंत्री पद शाबूत राहील, अन्यथा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 5 महिन्यांनी होणारी विधानसभेची निवडणूक भाजपनं लढवू नये असा सूर भाजपमध्ये आहे. uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे महत्त्व कमी करण्यासाठी एकनाथ शिंदे यांना मोठं केलं, सोबत राज ठाकरे यांची मनसे सुद्धा घेतली, तरी सुद्धा उद्धव ठाकरेंना शह देता आला नाही तर शिंदे यांच्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा धोक्याची घंटा असेल. निकेश शार्दूलसह Vikrant Shinde, bureau report, Pudhari news.